बोनस अटेम्प्ट केलाय कॉर्नरला, नजरेखाली पिकअप केला गेलेला बोनस. यावेळी जर्सी क्रमांक 17 पहिल्या दोन रेड मध्ये अपयशी ठरला, परंतु त्यानंतर सक्सेसफुल ठरला आणि आता इथे सक्सेसफुल ठरतोय. कॉर्नरचा खेळाडू इथे चुकीच्या टेक्निक होती, कारण ज्या पद्धतीने त्याला होल्ड करायचं होतं, कॉन्फिडन्स कमी होता, आत्मविश्वास कमी, उत्साह जास्त पाहायला मिळाला, त्यामुळे फसला, बाहेर जाऊन बसला. पॉईंट ते मिळालाय तो जय हिंद जय आबा संघाला. बाहुबली खेळाडू आहे, ताकदवान खेळाडू आहे, हा बलवान आहे, हा लांजाचा शक्तिमान खेळाडू आहे जो यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. दोन्ही साईडला रॅपिडली खेळण्याचा प्रयत्न आहे, परंतु दोन्ही डिफेंडर तगडे आहेत, त्यामुळे थोडासा वेळ इथे खेळ अपेक्षित होतं आणि तो इथे घेतला आणि माघारी परतलाय. एम्प्टी रेड पाहायला मिळाली. यावेळी आर्यन कांबळे सलग अशा चढाई याच्याकडनं जर चालू झाल्या तर याला रोखणं खूप अवघड जाऊ शकतं, कारण पहिल्या दोन मध्ये त्याला फुटवर्क थोडंसं लेझी पाहायला मिळालं, परंतु ज्या पद्धतीने त्याने पहिला पॉईंट घेतला आणि ज्या पद्धतीने तो आता टर्न होतोय ते लाजवाब आहे. रन आणि टर्न हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही कशा पद्धतीने मैदानाच्या आतमध्ये रन करता आणि कशा पद्धतीने टर्न घेऊन तुम्ही हँड टच करता यावरती बेस्ट रायडर ठरत असतो आणि ते इथे आपल्याला पाहायला मिळालंय. यस, पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 हा जय हिंद जय आबा संघासाठी एक तगडं आव्हान घेऊन खेळणारा खेळाडू आहे. यावेळी याच्या विरुद्ध काय रणनीती आखली जाते, याला पॉईंट देऊन माघारी पडतो की एमटी आता माघारी पडतो. यावेळी यस, ताकद नजाकत सर्व काही, परंतु इथे काय घडलंय पंचांच्या माध्यमातून काय घडतंय ते पाहूया. यस, तिन्ही पंच एकत्र येतील, निर्णय घेतील, काय येतोय निर्णय पाहूया. जर्सी क्रमांक 9 त्यावेळी काय येतोय? यस, रायडर बाद होईल. रायडर बाद तर मिडल लाईन क्रॉस झाली नव्हती, त्यामुळे लॉबीच्या बाहेर फेकला गेलाय, त्यामुळे सक्सेसफुल ठरतो टॅकल. पॉईंट इथे मिळतो जय हिंद जय आबा संघाला. ही कसरत खूप महत्वाची आहे, हे कौशल्य, हे स्किल खूप महत्वाचं आहे. तुम्ही जंप गेल्यानंतर मिडल लाईन कशा पद्धतीने क्रॉस करता, इथे जंप प्रॉपर झाली परंतु मिडल लाईन क्रॉस करण्याने कम्प्लिटली आउटसाइड फेकला गेला तो जर्सी क्रमांक 9. आणि यावेळी चांगलं लक्षपूर्वक खेळ ते पाहायला मिळतो जय हिंद जय आबा संघाला. यावेळी डबल डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न, निसटतोय निसटतोय, मिडल लाईनच्या जवळ मिडल लाईन करतोय, बंपर धमाका इथे. सुपर डुपर हिट रेड ठरते का पाहायचंय. पंचमीची 1 2 3 4, 4 point, 4 + 2 6 point, all out. Lanja संघ इथे झालाय ऑल आउट. काय अफलातून खेळलाय जय हिंद जय आबा संघ, मॅजिक ठरलाय, मॅजिक रेडर. आणि त्यानंतर आणखी एक टॅकल, अफलातून टॅकल. आणि यावेळी कम्प्लिटली सुपर डुपर हिट ठरतोय यावेळी जय हिंद जय आबा. मैदानात थोडासा सुरुवात लेझी पाहायला मिळाली, ऍडव्हान्टेज टॅकल इथे पाहायला मिळत आहेत. अफलातून खेळ यावेळी तनिषच्या माध्यमातून, आर्यन एका बाजूने दुसऱ्या बाजूने आपल्याला तनिष खेळताना इथे पाहायला मिळालाय. रेड करण्यासाठी इथे दाखल होतोय, चढाई करण्यासाठी इथे दाखल झालाय कार्तिक भरणकर चढाई करताना इथे आपण पाहतोय.
मिडल लाईन वरती येऊन उभा राहतोय तो कार्तिक. मिडल लाईन क्रॉस माघारी त्याच दरम्यान होतो इथे मध्यांतर. पॉईंट टेबल आहे 25-9. धमाका केलाय जय हिंद जावा संघाने. यानंतर होणारा पुढील सामना Om Sai Ganesh Pratishthan. Hello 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 सोड थोडं. हॅलो हॅलो थोडा सोड. Hello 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 yes बस. पॉईंट टेबल 26-9 इथे आपल्याला पाहायला मिळालाय. एक शानदार प्रारंभ इथे पाहायला मिळतोय जय हिंद जावा संघाकडून. फर्स्ट हाफ मध्ये दहशत बोलबाला क्रीडांगण या मॅच मध्ये घेतलं गेलेलं एक चांगलं वर्चस्व इथे पाहायला मिळतोय. त्या दरम्यान कॉर्नरच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक असफल ठरतो. तनिष मैदानाच्या बाहेर जाईल. पॉईंट इथे मिळालाय गोपालकृष्ण आगरवाडी संघाला. यावेळी इथे थांबून चालणार नाहीये. चार रॅपिड खेळण्यात यस चौडा काढण्याचा प्रयत्न आहे. कव्हर फील्ड इथे तयार नव्हता. असफल ठरेल. Bonus +1 point. आर्यनची रेड इथे सक्सेसफुल ठरतोय. कॉर्नर अटॅक चौडा काढला परंतु कव्हर फील्ड इथे तयारीमध्ये नव्हती. अपेक्षा होती त्याला चौडा काढल्यानंतर कव्हर फील्ड ऍक्टिव्ह होईल, शोल्डर बॉल ब्लॉक करेल, परंतु तसं काहीच घडलं नाहीये. त्यामुळे सक्सेसफुल ठरलाय. यावी यस बॅक टू टच केले. यावी रुपेश पत्याने मैदानाच्या बाहेर सिंगल पॉईंट इथे मिळतोय. गोपालकृष्ण आगरवाडी संघाच्या खात्यामध्ये सिंगल पॉईंट. आणि यावी चढाई करण्यासाठी दाखल झालाय तो यावी कार्तिक खाडेकर, जर्सी क्रमांक 27. 2-2-2 अशा पद्धतीने आहे ते फील्ड.
मंडळाच्या उपाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर उपस्थित राजनजी मोरे यांचा शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन आदर सत्कार करायचा आहे.
राजनजी मोरे साहेब यांची लाभलेली शुभ उपस्थिती आणि त्यांचा यथोचित केला जातो तो सन्मान. कारण प्रत्येक स्पर्धेमध्ये आधारस्तंभांची आवश्यकता असते आणि आमचे पाठीराखे, आमचे आधारस्तंभ राजनजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून मिळालेलं सौजन्य, सहकार्य आणि या स्पर्धेसाठी लागलेली त्यांची उपस्थिती, त्यामुळे त्यांचा यथोचित सन्मान इथे मंडळाच्या वतीने केला जातोय. पॉईंट टेबल इथे आपल्याला पाहायला मिळाला तो 28-11. चढाई करताना राकेश रेड व्हॅलिड केली. जर्सी क्रमांक 9 माघारी परततोय. जर्सी क्रमांक 17 आर्यन 6ची बचाव फळी. रनिंग अँड टच, यस कोपरा रक्षक मैदानाच्या बाहेर. जर्सी क्रमांक 11 आहे. रनिंग अँड टच अफलातून पाहायला मिळते. सलग 2 वेळा युवा सिरीज खेळणारा खेळाडू, जिल्ह्याच्या संघामध्ये खेळणारा आर्यन कांबळे, त्यामुळे तगडा अनुभव आहे या खेळाडूकडे आणि त्याचा पुरेपूर वापर करतोय. बेस्ट रॅपिड रायडर म्हणून जय हिंद जावा संघाकडून त्याच्याकडे पाहिलं जातं आणि त्याच्या माध्यमातून खेळला झालेला सातत्यपूर्ण चढाई, सक्सेसफुल चढाई ती आपल्याला पाहायला मिळाल्यात.
यावेळी मिडल लाईन वरती राहिलाय उभा, मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परतोय. एमटी रेड पाहायला मिळाली. कार्तिक गाडेकर चढाई करण्यासाठी, छोटा पॅकेट बडा धमाका याची ओळख राहिली आहे. दिसायला लहान आहे परंतु कारकीर्द याची महान राहिली असा खेळाडू कार्तिक. 5च्या डिफेन्स विरुद्ध पाहूया कशा पद्धतीने खेळतोय. आपल्या बेस्ट रायडरला सेफली ठेवले गेले. दोन्ही चैन अटॅक इथे कॉर्नरच्या दिशेने पाहायला मिळत आहेत. कार्तिक यावेळी कोणती रिस्क घेत नाहीये. अतिशय डिफेन्सिव्ह असं चाललेलं फुटवर्क इथे पाहायला मिळतोय. मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी पडतोय. एमटी रेड इथे पाहायला मिळते. Parade do or die. Point लागला तर मैदानाच्या आत, नाही लागला तर मैदानाच्या बाहेर. जम्प कॅच करण्याचा प्रयत्न सफल. कॉर्नर अटॅकर जर्सी क्रमांक 77 जम्प अँड कॅच करायचं होतं, असफल ठरलंय. रेडर सक्सेसफुल ठरतोय. पॉईंट गोपाल कृष्ण आगरवाडी संघाला इथे मिळेल. 6चा defence bonus point on. Aryan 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 इथे ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, मिडल लाईनच्या खूप जवळ येतोय. अपेक्षित नव्हतं कारण बोनस अटेम्प्ट झाला होता आणि त्यानंतर माघारी परतण्याचा इथे प्रयत्न होता. तुम्ही एक सिंगल पॉईंट इथे मिळतोय, कारण जे बोनस पॉईंटसाठी फुटवर्क अपेक्षित होतं ते इथे झालं नव्हतं. रनिंग अटॅच करण्याचा प्रयत्न कॉर्नरला आणि कॉर्नरला टार्गेट करण्याचा आहे ते विचार. पॉईंट टेबल 13-12, 30-12, 30-12, 30-12 पॉईंट टेबल आहे. 18 गुणांची मजबूत अशी पडत आहे. गोपालकृष्ण आगरवाडी संघाला सातत्यपूर्ण पॉईंट घेणे ते अपेक्षित आहे प्रत्येक रेडमध्ये. आणि यावेळी डॅश सक्सेसफुल ठरते. इथे डॅश सक्सेसफुल ठरलाय. लॉबीच्या खूप क्लोजली होता, ऍडव्हान्टेज मिळाला. कॉर्नर अटॅकर तेवढ्याच गतीने आला, डॅश केलं, लॉबीच्या बाल ढकललं गेलं. पॉईंट इथे गोपालकृष्ण आगरवाडी संघाला इथे मिळतोय. यावेळी यस बोनस अटेम्प्ट केलाय, कॉर्नरला गेला. कमीत कमी वेळेमध्ये पॉईंट घेण्याचा प्रयत्न इथे करताना हा रायडर पाहायला मिळालाय. एक बोनस पॉईंट इथे मिळतोय तो लांजा संघाला. आणि त्याच दरम्यान कार्तिक गाडेकर जर्सी क्रमांक 27 आर्यन कांबळे मैदानाच्या बाहेर गेलाय. इथे ऍडव्हान्टेज मिळू शकतो लांजा संघाला, परंतु लांजा संघ कशा पद्धतीने डिफेन्स करेल ना याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे. एकही पॉईंट न गमावता यस साईड किकचा परिणाम इथे पाहायला मिळालाय. कॉर्नर अटॅकर मैदानाच्या बाहेर जातोय. यावेळी जर्सी क्रमांक 3 2 यावेळी मैदानाच्या बाहेर गेलाय. यस इथे डावा ठोकलाय आणि टोटलचा शिकार ठरतोय तो. एक पॉईंट इथे मिळणार आहे. एक खेळाडू रिले मैदानाच्या आतमध्ये येईल. आणि इकडे सर्वात महत्वाचा फरक पडलाय म्हणजे आर्यन कांबळे रिले होऊन मैदानाच्या आतमध्ये आलाय. आर्यन कांबळे मैदानाच्या आतमध्ये येणं म्हणजे पॉईंट टेबल ऑन होत राहणं आणि तो इथे दाखल होतोय. रॅपिड रेड लेफ्ट कॉर्नरला चाललेला खेळ, left to right, right to left, दोन्ही कॉर्नरच्या दिशेने अटॅक करायचे, हँड टच करायचं, मिडल लाईनच्या दिशेने बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करायचा आणि मिडल लाईन वरती येऊन उभं राहायचं. ही ओळख राहिले आणि याची स्किलफुल अशी रेड पाहायला मिळाली. चढाई थोडे माघारी परतलाय. एमटी रेड इथे पाहायला मिळते.
दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 9, याला थांबून इथे चालणार नाहीये, याला लढायचंय, याला पडायचंय, पुन्हा उभं राहायचंय, पुन्हा भिडायचंय, परंतु इथे प्रयत्न करायचा आहे तो पॉइंटचा, कारण इथे पॉइंटची आवश्यकता आहे. कारण जो थांबला तो संपला, जो लढला तो पुढे गेला आणि इथे लढावं लागणार आहे या रायडरला. परंतु यावेळी कोणताही पॉईंट नाही घेता सेफली घेऊन तो माघारी परतला. एम्प्टी रेड इथे पाहायला मिळाले. परंतु दुसऱ्या बाजूला कार्तिक गाडेकर सेफली येईल, रेड व्हॅलिड करेल, वेळ घेईल, टाइमपास करेल, माघारी परतेल, कारण आपल्याकडे लीड आहे, इथे रिस्क घेण्याची आवश्यकता नाहीये. परंतु इथे शांत राहून चालणार ते लांजा संघाला. जर्सी क्रमांक 27 कार्तिक रेड व्हॅलिड करून मिडल लाईनवरती येऊन राहतोय उभा. जास्तीत जास्त वेळ तो इथे आजमावताना पाहायला मिळालाय, माघारी परतोय आणि घेतला गेला इथे टाइम ऑफ करण्यासाठी. यावेळी लांजाचा बेस्ट डिफेंडर चढाईचा मार्ग घेऊन मैदानाच्या आतमध्ये ताकदवान खेळाडू आहे, परंतु इथे ताकद नाही तर नजाकतची आवश्यकता आहे आणि नजाकत सोबत पॉईंट पिकअप करणे इथे तेवढंच गरजेचं असणार आहे. यावेळी लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने इथे खेळतोय, दबाव निर्माण केला जातो तो पॅडी आणि आर्यन अमान पानगले मध्यभागी मिडलवरती येऊन राहिले उभा, चढाई पूर्ण केले आणि सुखरूप आपल्या क्रीडांगणामध्ये परततोय. यावेळी थर्ड रेड आहे, तिसरी चढाई, पॉईंट साठी केली जाणारी चढाई, आर पारची चढाई आहे. पॉईंट घेतलं तर मैदानाच्या आत, नाही घेतलं तर मैदानाच्या बाहेर. आणि अशा परिस्थितीमध्ये कार्तिक गाडेकर चढाई करण्यासाठी लांजा संघाच्या क्रीडांगणामध्ये राईट कॉर्नरच्या दिशेने खेळतोय. राईट कॉर्नरला चॅलेंज इथे उभं करतोय. कव्हरची फील्ड इथे सज्ज झाले, कॉर्नर इथे सज्ज झालाय, परंतु दोन्ही कॉर्नरला यावेळी टॅकल बॅक होल्ड आहे. कॉर्नरला टॅकलचा back hold, successful tackle, point goes to Lanja. ठरे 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 जशास तसं उत्तर दिलं जाईल का, आव्हानाला प्रति आव्हान दिलं जाईल का ते पाहणं गरजेचं आहे. तो दमखम दाखवण्याचा इथे प्रयत्न होतोय का, कॉर्नरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न आणि यावेळी कॉर्नर या बॅकसाईडचा वापर करण्याचा प्रयत्न, शानदार अँकल होल्ड आणि त्याचबरोबर तनिषच्या माध्यमातून एक सक्सेसफुल टॅकल, बेस्ट रायडर लांजा संघाचा मैदानाच्या बाहेर. पॉईंट गोस टू जय हिंद जाबा. अप्रतिम टॅकल इथे पाहायला मिळाला, निसटला होता, बॅक साईडने पुढे येण्याचा प्रयत्न होता, बॅक पेसचा वापर करायचा होता परंतु असफल ठरला. तनिष तेवढा चालक आणि लक्षपूर्वक खेळ करताना इथे पाहायला मिळतोय. सेकंड अटेम्प्ट मध्ये केलं गेलं कॅच, त्यामुळे सक्सेसफुल ठरलाय टॅकल. महत्वाचा मोहरा पॉईंट टेकर यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर केलाय. आर्यन कांबळे रेड बॅनर करून मिडल लाईन वरती उभा राहतोय, मिडल लाईन क्रॉस करतोय, माघारी परतोय, एम्प्टी रेड इथे पाहायला मिळते. शेवटची 5 मिनिटं बाकी आहेत. पॉईंट टेबल आहे 32-16. Third and final call for next match. Om Sai Ganesh Pratishthan Mirjole versus Soljai Devrukh. दोन्ही संघाला तिसरा आणि अंतिम पुकार. संघनायक संघ व्यवस्थापक आपला संघ प्रवेशद्वारापाशी येऊ द्या. ओम साई गणेश प्रतिष्ठान मिरजोळे विरुद्ध Soljai Devrukh. Third and final call. संघनायक संघ व्यवस्थापक आपला संघ प्रवेशद्वारापाशी येऊ द्या.
मिडल लाईनवरती येऊन उभा राहतो तो आर्यन. यस, चढाई पुढे गेले, मिडल लाईन क्रॉस करून माघारी परततोय. शेवटची 4 मिनिटे बाकी आणि त्यानंतर घेतला गेलेला. ओहो, इथे सेफ आउट झालाय, लॉबीमध्ये झाला होता दाखल, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागतंय. इथे चूक झालेली पाहायला मिळाली. थर्ड रेड कार्तिक तिसऱ्या चढाईसाठी डोर डायसाठी ते प्रयत्न करत मैदानाच्या आतमध्ये प्रयत्न करताना इथे पाहायला मिळणार आहे. 2-2. ओ यस, यावेळी सरकला आणि त्याचा ऍडव्हान्टेज इथे मिळालाय यावेळी लांजा संघाला. कार्तिक गाडीकर टॅकलच्या स्वरूपात गारद एक पॉईंट इथे मिळेल. रॅपिड सगळ्या शेवटची 5 मिनिटं आणि शेवटच्या 5 मिनिटामध्ये सलग अशा खेळल्या जाणाऱ्या चढाया पॉईंटसाठी केले जाणारे प्रयत्न. शेवटची 3 मिनिटे ते बाकी आहेत. आता लढा राहिलाय तो लांजा संघाचा सन्मानाचा, कारण इथे जाता जाता काही यादगार क्षण आपल्या सोबत घेऊन जायचे आहेत. आणि या ब्लॉक करण्याचा प्रयत्न
मस्त आणला मी
सक्सेसफुल ठरतोय. यावेळी टॅकल इथे सक्सेसफुल ठरलाय. मिडल लाईन टच झाला, क्रॉस झाली नाहीये. मिडल लाईन टच झाला, क्रॉस झाला नाहीये. मिडल लाईन क्रॉस झाला नाहीये, त्यामुळे सक्सेसफुल ठरलाय.
आणला नव्हता पण हात नाही बसला.
चर्चा लेफ्ट कॉर्नरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर सक्सेसफुल ठरलेला टॅकल मोरा गारद, पॉईंट गोस टू रत्नागिरी. आणि इथे टाइम ऑफ घेतला गेलाय. यस, 2-2-2 अशा पद्धतीने फेरी 6ची बचाव फळी. साडकी गाच मारण्याचा प्रयत्न. जर्सी क्रमांक 7 आहे, उशिराने त्याला मैदानाच्या आतमध्ये आणलाय. शेवटची 2 मिनिटं बाकी, लास्ट 2 मिनिट्स, शेवटची 2 मिनिटे इथे बाकी आहेत. यस, मिडल लाईन मध्ये येऊन राहतोय उभा कॉर्नरचा खेळाडू, इथे होईल गारद. या विभागाने परतलाय, सिंगल पॉईंट इथे मिळतोय. एक चांगली बढत, चांगली विजयी सलामी. ओ दानिश चकवले, शानदार जंप आहे, अंडर the shoulder घेतलं, त्यानंतर जंप केली आणि मिडल लाईनच्या दिशेने परतलाय. ओ यस, सक्सेसफुल टॅकल करतोय काय अफलातून फ्रंट ब्लॉक. जर्सी क्रमांक 7 मैदानाच्या बाहेर जाईल. कम्प्लिटली शोल्डर ब्लॉक केलं गेलं, तर लॉक केलं गेलं. शेवटचे 1 मिनिट बाकी असताना double ankle hold, no chance for raider. रायडरला संधी दिली नाही तो यावेळी आर्यन कांबळेने आपल्या हाताचा जलवा इथे दाखवून दिलाय. डबल अँकल होल्ड आणि त्यानंतर केला गेलेला हा कॉर्नर अटॅक सक्सेसफुल ठरतोय. टॅकल पॉईंट इथे मिळतोय गोपाळ कृष्ण आगरवाडी संघाला. आणि इथे हँड होल्ड आहे.
टॅकल सक्सेसफुल ठरेल. पॉईंट इथे मिळतो जय हिंद जय आबा संघाला. सामना इथे होतो समाप्त आणि पहिले विजयी सलामी देताना आपल्याला पाहायला मिळतोय तो जय हिंद जय आबा रत्नागिरी. विजय संघाचा हार्दिक अभिनंदन आणि त्या.